अ, काय सांगणार आपण, स्वीकृत नगर सेवक म्हणून सर मुक्ताई नगर पंचायतमध्ये घेण्यात आलं नगराध्यक्षांच्या माध्यमातून आणि ठरावातून?
खरं म्हणजे गेल्या पन वीस वर्ष पंचवीस वर्षापासून माझा संघर्ष चालू होता का नगरसेवक म्हणून अ, नगरपालिकेवर किंवा ग्रामपंचायत त्या काळची होती तर ग्रामपंचायतीवर निवडून जावं, जेणेकरून आपल्या हातून या अ, गावाचा काहीतरी विकास करता येईल आणि गावाकरता आपल्याला काहीतरी नवीन नवीन माझ्या डोक्यात ज्या कल्पना होत्या त्या कल्पना राबवण्यासाठी माझा तो संघर्ष होता. गेल्या बऱ्याच वर्षापासून त्याला यश आलं नाही. काही लोक मला म्हणायचे का तुमच्या अ, तकदीरातच नाही किंवा असं काय असे विषय होते, परंतु आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून भाऊंनी ते ज्योतिष्यकारांचे जे भविष्यवाणी असतात त्याही खोट्या ठरवल्या आणि भाऊंनी आम्हाला आज जैन समाजाचा मी असल्यामुळे मला एक अभिमान आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर ग्रामपंचायत असो का नगरपंचायत असो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अनिल शेठ अ, माझे मावस मावसा आहे अनिल मानकचंद अनिल ते अ, सरपंच होते. त्याच्यानंतर ह्या अ, संस्थेमध्ये ग्रामपंचायत किंवा नगरपंचायत अ, कोणी जैन समाजा प्रतिनिधी तिथे गेला नाही. अठ्ठ्याऐंशी पासून तर दोन हजार सव्वीस आता मला भाऊंच्या माध्यमातून चान्स तिथे मिळाला. संजनाताईच्या अ, माध्यमातून मला तिथे संधी मिळाली. मी खूप आभारी आहे संजनाताईचे आणि जे नगरसेवक आहे सर्व, त्या सर्व नगरसेवक जे नर नवनिर्वाचित नगरसेवक आहे, उपनगराध्यक्ष आहे, यांचे सर्वांचे मी पहिले तर त्यांचं अ, अभिनंदन करतो. ते निवडून आले आणि हे केलं आणि आम्हाला स्वीकृतमध्ये घेतलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. तसे या गावातील व्यापारी अ, असतील, शेतकरी असतील, माझे बरेचसे मित्र, पत्रकार मित्र जे आहेत त्यांनी मला खूप साथ दिली. इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, सोशल मीडिया असो का वृत्तपत्र असो, सर्वांनी मला फार साथ दिलेली आहे. माझे जे अ, सामाजिक लोक आहे, जे समाजाचे लोक आहेत, ते- ते हमेशा माझ्या सोबत राहिले आणि अ, आजही सोबतच आहे. आज आम्ही आमच्या तिथे माझ्या घराजवळ तुम्ही बघू शकाल का एखादं असं सण त्योहार आहे, असा उत्सव, एक स्वीकृत नगरसेवक म्हणून मी निवडून आलो, त्याच्यामुळे लोक आज म्हणत आहे. आज खऱ्या अर्थाने आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या माध्यमातून आम्हाला जैन समाजालाही न्याय मिळाला आहे असं म- म्हणजे मला असं वाटत आहे. आणि मला जी संधी मिळाली त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेल. अं, येत्या आता उद्यापासूनच जे जे काही मला करता येईल अं, मुक्ताईनगरसाठी ते मी नक्की करणार.